आनंद. रामकृष्ण हरी महाराज.
आज आम्ही मोरेश्वर संस्थान या ठिकाणी आलेलो आहोत.
भाग्य आहे तुमचं. हो.
मसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील प्रसिद्ध ठिकाण असणारं महाराष्ट्रातील एक मोरेश्वर संस्थान म्हणून खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाकरता येतात. खूप सुंदर असं हे पवित्र स्थान आहे. गोदावरी माता या ठिकाणून वाहत आहे, दक्षिण वाहिनी आहे. प्रसिद्ध असं ठिकाण आहे. दर चतुर्थीला भाविक, हजारो भाविक या ठिकाणी येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. आज आम्हालाही या ठिकाणी योग आलेला आहे. या गणेश जयंतीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी दर्शनाकरता आलेलो आहोत आणि या ठिकाणी मोरेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. खूप आनंद वाटत आहे. रामकृष्ण हरी.
हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.